पदासाठी भाग्यश्री सुयोग सावकारे हिचा नाव नॉमिनेशन फॉर्म आता या नगराध्यक्ष पदासाठी भरलेला आहे. या निमित्तानं मी आवाहन करतो की आमच्या शिवसेना उबाठा गटातर्फे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केला आहे. तमाम मतदारांना या निमित्तानं विनंती करतो की आमच्या या शिर्डीच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी निवडून द्यावं, अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती करतो.
साहेब, महाविकासच्या वतीने एवढा लेट का करण्यात आलेलं आहे? काय नेमकं कारण होतं उमेदवारी अर्ज?
सर्वच आज आज फॉर्म भरले, तसं लेटचं काहीच कारण नसतं. सर्व अभ्यास करून आम्ही हा फॉर्म भरलेला आहे.
आता हे युतीमध्ये लढणार आहात का स्वबळाचा नारा आहे?
आज आम्ही युतीचं म्हणूनच लढत आहोत.
यामध्ये काँग्रेसचे काही उमेदवारांचे दाखल होणार अर्ज?
दिसेल आपल्याला, चित्र स्पष्ट होईल दुपारपर्यंत. पूर्ण ताकद होण्यासाठी आम्ही लढणार आहोत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत देणार आहोत.
सर, उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आपल्याला देखील आला होता, तरी देखील आपण उमेदवारी केली नाही, नेमकं काय?
मला माहित नाही, तुम्हाला माहित आहे, मला काहीच माहित नाही.
जिल्ह्यातील
कशा प्रकारे लोकांचा आपल्याला प्रतिसाद मिळणार, काय आपले?
आम्हाला आज राज्यामध्ये आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे अनेक शिवसैनिक, अनेक म्हणजे पहिल्यापासून त्यांच्या पाठीशी आहेत आणि तद्वत या शहरामध्ये अनेक शिवसैनिक, आमचे संघटने सगळेच पदाधिकारी भाग्यश्रीच्या पाठीमागे आहे. भाग्यश्रीचा नवरा हा सुयोग सावकारे तर लहानपणापासून शिवसेनेचं काम करतो आहे आणि म्हणून त्याला एक संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला की एक शिवसैनिक म्हणून तो लहानपणापासून काम करतोय, त्याला का संधी देऊ नये? आणि म्हणून भाग्यश्रीला या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि तिच्या पाठीशी आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसैनिक भक्कमपणे उभे राहणार आहोत.
ओके.